मित्रांनो, रोज एक नवीन विषयमध्ये आजचा विषय इतका इम्पॉर्टंट आहे, इतका महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही वारंवार बघण्याच्या गरजेचा आहे. कारण का तर आपण जनता किती अज्ञानपणाकडे चाललेलो आहे आणि हे राजकीय लोक आपल्याला कसं मातीत घालायला लागलेत किंवा खड्ड्यात घालायला लागलेत याचं हे ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला अभ्यासपूर्वक मांडणार आहे. मित्रांनो, आता संपूर्ण भारतामध्ये एक ठेकेदार, एक व्यक्ती आणि एकच ठेका असं नियोजन चालू आहे. अनेक ठेके या देशाच्या लेवलला एकाच ठेकेदाराकडे दिले गेलेले आहेत. आतातलं ताजं उदाहरण म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये हा येणारा प्रॉब्लेम आहे आता, म्हणून प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे आणि प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ फॉरवर्ड करणं गरजेचं आहे. आतला विषय म्हणजे असा आहे की महाराष्ट्रामध्ये, आता फक्त महाराष्ट्राचा करू कारण आकडे हे कोटीच्या पटीत जाणार आहेत म्हणून, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जर बघितलं तर 2.75 करोड हे फक्त महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे ग्राहक आहेत. म्हणजे ज्यांच्या घरामध्ये, कंपनीमध्ये, दुकानामध्ये जे वीज कनेक्शन आहेत हे 2.75 करोड आहेत. आणि या 2.75 करोड लोकांचे जे काही जुने मीटर इलेक्ट्रॉनिक्स बसवले, म्हणजे पूर्वी चक्करचे होते आणि आता इलेक्ट्रॉनिक्स बसवले आणि इलेक्ट्रॉनिक्स बसवलेले मीटर आता नवीनच आहेत, चांगले आहेत, तोपर्यंत ते मीटर आता काढून टाकले जाणार आहेत. कारण तुम्हाला पोस्टपेड पण ते प्रीपेडच्या नावावर तुम्हाला असे मीटर बसवले जाणार आहेत आणि या पोस्टपेड आणि प्रीपेड या मीटरचा जो ठेका आहे संपूर्ण देश लेवलला दिलेला आहे तो म्हणजे अदानी ग्रुपला, एकाच अदानी ग्रुपला दिलेला आहे. आणि फक्त मी त्याचं उदाहरण घेतोय महाराष्ट्रातलं, कारण देशातले आकडे फार मोठे होणार आहेत. तर मित्रांनो, पूर्वी जे मीटर बसवले ते मीटर बसवत असताना आपल्या घरामध्ये जो काय लोड दिला गेला, जो किती किलोवॅट आपण लोड वापरतो असा जो टेस्ट रिपोर्टमध्ये लोड दिला गेला, त्या लोडचं 2 महिने कंटिन्यू वापर झाला तर किती बिल होऊ शकतं तेवढी रक्कम ह्या प्रत्येकाकडून आपल्याकडे डिपॉझिट घेतलेली आहे. मित्रांनो, विचार करा, आता अदानी आणि त्याच्याबरोबर 3 हे लोक या ठेक्याचे ऑल इंडियाचे आता मीटर बसवणार आहेत. आता या तिघा चौघांच्याच हातात ही म्हणजे ठेकेदारी जाणार आहे. आता ही चौघ जण मीटर बसवत असताना समस्या काय काय निर्माण होणार आहेत त्या बघा खालील. आता त्यामधील 2 कंपन्या जर विचार केला म्हणजे अदानी आणि त्याच्याबरोबरचे 3 ठेकेदार, असे चौघांच्यातलं जर बघितलं तर 2 ठेकेदार यांना इलेक्ट्रॉनिक्स ह्या माध्यमातलं काहीच माहित नाहीये, तरी पण त्यांना ठेका दिलेला आहे इलेक्ट्रिकल मधला. म्हणजे विचार करा, आणि मीटर बसणार आहेत इलेक्ट्रॉनिक्स, ना इलेक्ट्रिकल ना इलेक्ट्रॉनिक्स यातला अनुभव नसणाऱ्या या 2 ठेकेदारांना दिलं झालंय. हे सगळं नियम पाहिजे. त्यानंतर जर बघितलं तर प्रति मीटर, प्रत्येक मीटरला आपल्याला 12,000 रुपये हे टेंडरचा दर लावलेला आहे. मित्रांनो, हे जर टेंडरचा दर 12,000 रुपये लावलेला असेल तर हे बल्कमध्ये जर खरेदी करायचे म्हणलं मीटर चायनामधून, कारण हे जगामध्ये चायनामधनं जातं, तर हे मीटर आणायचं म्हणलं तर 800 रुपयेपर्यंत एका मीटरची किंमत आहे. कारण हे करोडोच्या पटीत घेणार आहेत, कारण महाराष्ट्रातच 2.75 करोड आहेत, म्हणजे देशात किती असतील. तर हे जे मीटर आहेत ते मित्रांनो 12,000 रुपयाला आपल्याला एकाला गळ्यात घालणार आहे. पण त्यांनी सुपीक आयडिया काढलेली आहे, ते 12,000 रुपये तुमच्याकडं घेणार नाही असं म्हटलेलं आहे. पण मित्रांनो, इनडायरेक्टली तुमचे वीज दरवाढीमध्ये ते कव्हर केलेलं आहे, वीज दरवाढीमध्ये कव्हर केलेलं आहे. ती एक वेळ 12,000 घेतले असते, एक टाइम परवडलं असतं, पण दरवाढीमध्ये आयुष्यभर आपल्याला ते भोगावं लागणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या मीटरला आपण केंद्र शासनानं 900 रुपये प्रति मीटर ही सबसिडी दिलेली आहे. म्हणजे ग्राहकाला आपल्याला खुश करण्यासाठी प्रति मीटर 900 रुपये ही ग्राहकाला सबसिडी म्हणून केंद्राने दिली. आता मीटरचीच किंमत 800 रुपये आहे हो, आणि दिली 900 रुपये सबसिडी, आणि 100 रुपये उलटे त्यांना जादा गेले, आणि 12,000 रुपये ठेक्याचा रेट लावला. म्हणजे 11,100 रुपये प्रति मीटर माग या अदानी आणि या तीन ठेकेदारांना हे पैसे जाणार आहेत. मित्रांनो, प्रति मीटर हे 11,100 रुपये ग्राहकांकडे जाणार आहे. ते हा अन्याय आहे तुमच्यावर, तुम्ही लक्ष देत नाही म्हणून तर तुमचं घर जाळायला चाललेलं आहे ते. हे तुम्हाला दरवेळेला इलेक्शनला पैसे बिशे वाटप आपण सवय लावून घेतलोय ना, हे भोगायचं आहे. आपलाच पैसा आपल्याच खिशातनं परत आपल्याच खिशात यायला लागलाय. म्हणजे घेत्यात काढून 200 आणि देत्यात 2 रुपये, आणि 2 रुपये म्हणताय मी जिंकलो रे, मी जिंकलो. काय जिंकलेलं नाही तुम्ही, बरबाद व्हायला लागलाय. आज माझी वाक्य ऐकून घ्या. आता बघा, तुमच्याकडे जे मीटर बसवणार ती गोड बोलून बसवणार कशी, पोस्टपेड आहे, महिन्याला बिल येणार आहे असं कारण सांगून बसवणार, आणि एकदा जर बसवलं तर नंतर अचानक ते प्रीपेड मध्ये वर्ग करणार. म्हणजे ज्या दिवशी बॅलन्स संपला त्या दिवशी लाईट बंद, जसं मोबाईलचा बॅलन्स संपला की आउटगोईंग बंद. हे कोणी सवय लावली? अंबानीनं. आता हे अदानी लावणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला गोड बोलून हे करायला लागलेले आहेत, हे प्रामुख्यानं विचार करा. त्यानंतर 2 महिन्याचं जे डिपॉझिट आपलं गेलेलं आहे यापूर्वी, या 2 महिन्याच्या डिपॉझिटला जबाबदार कोण हे टेंडरमध्ये कुठेही उल्लेख नाही. या डिपॉझिटचं काय होणार आहे? त्यानंतर जर का ही मीटर प्रीपेड स्वरूपात त्यांनी केली, आता बसवणार, त्यांनी पोस्टपेड म्हणून आणि वर्गीकरण केलं प्रीपेडमध्ये, तर त्यावेळेला तो महिन्याचा 2 महिन्याचा जो ॲडव्हान्स आमच्याकडे जमा करून घेतलेला आहे, हे 2.75 करोड लोकांचे पैसे जमा केलेले आहेत. त्या ग्राहकांना हे पैसे कोण देणार याचा सुद्धा कुठे टेंडरमध्ये उल्लेख दिसून येत नाही. अगर त्याच्या व्याजाचाही विचार कुठे केलेला नाही आहे. मित्रांनो, जर का भविष्यामध्ये हे इलेक्ट्रॉनिक्स मीटर जे बसवले प्रीपेड पोस्टपेड, तर त्याच्यामध्ये जर दोष निघाला तर तो दोष महावितरणचे लोक काढणार किंवा नाही याचं सुद्धा कुठं नियोजन केलेलं नाही. कारण मी महावितरणकडे चौकशी केली तर महावितरण म्हणतं यातलं आम्हाला काहीच माहित नाहीये. मग यांना काहीच माहिती नाही तर ह्यांचा वायरमन जाऊन ते रिपेरी कसं करणार, आणि ते रिपेरी करू ह्यांनी शकत नसतील तर आपली वीज चालू होणार कशी इमर्जन्सी? तो पण सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि त्याची जबाबदारी कोणाची, की अदानी ग्रुपची की महावितरणची, याचा खुलासा अजून होत नाही. दोष निघाला तर पैसे त्याचे परत कोण देणार? समजा एखाद्या मीटरमध्ये दोष निघाला की तुमचा वीज वापर 100 रुपये आणि त्यांनी घेतलं 2000 रुपये, तर वरच्या 1900 रुपयाला जबाबदार कोण, याचा सुद्धा खुलासा ह्या महावितरणकडे होत नाहीये. त्यानंतर पोस्टपेडचे पैसे महावितरणकडे येतील. आता जे पोस्टपेड होणार आहेत त्याचे पैसे मात्र महावितरणकडे जमा होणार आहेत ग्राहकाकडून. पण मित्रांनो, उद्या जर प्रीपेड झालं तर त्याचे पैसे महावितरणकडे जमा न होता हे अदानी आणि ते 3 लोक या चौघांच्याकडे जमा होणार आहे. मग त्या चौघांच्याकडे जर जमा झाले तर मग महावितरणला आपण कसं विचारणार की आमच्या कामाचं, आमच्या दोषाचं कोण जबाबदार? हा पण कुठेही खुलासा टेंडरमध्ये नाहीये. मित्रांनो, मीटर जर बिघडले तर मेंटेनन्स कुणी करायचा हा खुलासा खरं करणं गरजेचं आहे. तो खुलासा होत नाहीये, महावितरणकडे पण त्याचं उत्तर नाहीये. मित्रांनो, एक उदाहरण घेऊ आपण की रत्नागिरी जिल्ह्याचा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मी थोडासा अभ्यास केला, त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की उदाहरणार्थ या ठिकाणी 4000 लोक हे मीटर रीडर म्हणून काम करतात नुसतं. म्हणजे विचार करा, 4000 लोक जर मीटर रीडर म्हणून काम करत असतील तर त्या 4000 लोकांच्या माग जर महाराष्ट्रातला जर विचार केला तर यांच्या ज्या संघटना आहेत त्यामध्ये मीटर रीडर आहेत ना, या संघटनेमध्ये 60,000 लोकांची आता नोंद आहे. आता 60,000 लोक हे पुढं हे मीटर बसल्यानंतर काय करणार त्यांचं, यांच्यावर विसंबून असणारी त्यांची 4-5 माणसं, एवढ्या लोकांचं होणार काय, यांची बर्बादी होणार का, यांना काढून टाकणार का, याचा अजून खुलासा होत नाहीये. बिल वाटणारी मुलं जी आहेत किंवा जी व्यक्ती आहेत किंवा बिल डिपार्टमेंटची जी लोक आहेत ते जवळजवळ मित्रांनो असे जर सगळे आकडा जर अंदाजे काढत गेलो तर ह्या बिल वाटणाऱ्या लोकांचा 15,000 आकडा आहे. म्हणजे असून एकूण 75,000 गुणिले 4 असं म्हणजे 75,000 लोकांच्या मागं 4 माणसं. म्हणजे मी कसं धरलेलं आहे की 15,000 लोक हे वीज बिल वाटणारे आणि मीटर रिडिंग तपासणारे हे 4,000, यांच्यावर विसंबून असणारे लोक, असा जर अंदाज काढत गेलं तर सुमारे 3 ते 4 लाख लोकांची आर्थिक परिस्थिती बिघडणार आहे किंवा त्यांना परत कामधंदा मिळणार नाही, कारण ते लोक सुद्धा डेली वेजेसवर काही काही जण आहेत. मित्रांनो, मग ही लोकांची जर बेकारी वाढली, कारण ह्या लोकांना बर्बाद करून या 4 लोकांना मोठं करायचं काम जर गव्हर्नमेंटनं केलं तर मित्रांनो हे लोक इनडायरेक्टली गुन्हेगारीकडे वळणार आहेत. कारण घर चालवायला तो गुन्हेगारीचाच अवलंब करेल. कारण देशामधली गुन्हेगारी वाढण्याचं कारण म्हणजे हाताला काम नसण्याचं कारण आहे. हे गव्हर्नमेंट, हे राजकीय लोक याचा विचार करत नाहीत. मी कोणत्या एका पक्षाबद्दल बोलत नाही, मी म्हणतो कोणताही पक्ष, सगळेच, कोणीही विचार करत नाहीये की बेकारी का वाढत चालली आणि या बेकारीचाच परिणाम गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे. याचा विचार मित्रांनो तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पुढे जर बघितलं तर वीज वितरणचे हे खाजगीकरण होणार असं मला वाटायला लागलेलं आहे. हे वीज वितरणचं खाजगीकरण होणार असं मला वाटतंय. जुन्या लोकांना, जी लोक जुनी आहेत आणि ती लोक आता काम करतात, त्यांना शासकीय पगार आहे, त्या लोकांना हा अदानी ग्रुप सांभाळेल. पण नंतर ते रिटायर्ड झाले तर हे भरतीच करून घेणार नाहीत. म्हणजे या रिटायर्ड झालेल्या लोकांच्या नावावर जी ह्या आपल्या तुमच्या आमच्यातनं जी भरती होत होती नवीन कर्मचाऱ्यांची, ती भरती अदानी, अंबानी, सॉरी अंबानी नाही, अदानी आणि त्यांचे 3 पार्टनर या चौघांच्याच हातात जाणार. म्हणजे या भरतीला सुद्धा उद्या ब्रेक लागणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर जर बघितलं तर 1 मीटर खराब झाले की अपार्टमेंट मधलं उदाहरण देतोय, अपार्टमेंट आहे, अपार्टमेंटमध्ये 100 मीटर आहेत, एका ठिकाणी 100 मीटर, आणि त्यातलं 1 मीटर खराब झालं तर त्यांनी आता काय करतात, ते 1 मीटर बदलत नाहीत, अखंड 100च्या 100 मीटर बदलतात, अन्यथा तुमचं मीटर चालू करून देत नाही म्हणतात. म्हणजे असं तुम्हाला हे काय करायला, हे कचाट्यात पकडतात किंवा खिंडीत पकडतात, अडचणीत पकडायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, हे सुद्धा कायद्याच्या विरोधात आहे, कारण तुमचं मीटर हे प्रीपेड पोस्टपेड बसवायचे किंवा नाही याची परमिशन तुम्ही द्यायची आहे. तुम्ही नाही दिलं तर ते बदलायचा अधिकार नाही. पण त्यांनी खिंडीत अडवून असं जर अपार्टमेंटचं मीटर बाद झालं एखादं मीटर तर सगळे सरसकट बदलायला लागलेले आहेत. आता कायद्याच्या स्वरूपानं तुम्ही सहमती देणं गरजेचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जुने जे 2.75 करोड मीटर निघणार, विचार करा, हे जुने आता जे इलेक्ट्रॉनिक्स मीटर बसवलेले आहेत हे 2.75 करोड मीटर आहेत. मग हे आत्ताच बसवले ना वर्षा 2 वर्षात या, मग हे मीटर जाणार कुठे? याला भंगारात घालणार कोण? अदानी आणि हे 3 लोक. म्हणजे ऑल देशातले मीटर, मी महाराष्ट्रातले फक्त म्हणतोय 2.75 करोड हे भंगारात घालणार नवीन मीटर आहेत का परत चायनाला देऊन आणि दुसऱ्या देशाला पाठवतील काही सांगता येत नाही, कारण हे बुद्धिमान लोक आहेत आणि आम्ही मात्र बुद्धी गहाण ठेवा लागलेलो आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा जर विचार केला, जी जुनी मीटर बसवली ती वीज दर वाढ करून त्याची वसुली आपल्याकडे केलेली आहे. जे आता इलेक्ट्रॉनिक्स मीटर जे काढून नेणार त्यांनी त्याची आपल्याकडंच खरेदी केलेले आहे. नवीनचे आता जे नवीन बसवणार म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स प्रीपेड किंवा पोस्टपेड याचे पैसे सुद्धा आता दरवाढीमध्येच काढणार आपल्याकडं. म्हणजे मरायचे ते आपणच आहे आणि जगायचे ते ते 4 जणांनी आहे. आणि हे 4 जण आणि किती जण जगवणार आहे फक्त त्यांनाच माहिती आहे. मित्रांनो, पूर्वीचं एक उदाहरण देतो. सांगलीमध्ये जुबिली नावाची कंपनी होती. सांगलीमध्ये हा जो कारभार चालायचा त्यावेळेला महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडे नव्हता, तर जुबिली म्हणून होती. आणि जुबिलीमध्ये जुन्या लोकांना हे फार माहिती आहे, तर त्या जुबिलीच्या वेळेला जी कंपनी होती ना, तशी महाराष्ट्रामध्ये अशा वेगवेगळ्या 92 कंपन्या होत्या. महाराष्ट्रामध्ये 92 कंपन्या होत्या आणि त्यावेळची सांगलीमधली जुबिली नावाची होती. त्यावेळी जनता मित्रांनो एक झाली, जनता महाराष्ट्रातली एक झाली आणि त्यांच्या लक्षात आलं लागलं जनतेला की ह्या कंपन्या 92 आपल्याला मातीत घालायला लागलेल्या आहेत. जसं आता ह्या 4 कंपन्या तुम्हाला मातीत घालणार आहेत गव्हर्नमेंटला हाताशी धरून, तसं त्यावेळेला जनता एकत्र आली आणि मित्रांनो या 92 कंपन्याला महाराष्ट्रातल्या जनतेनं हाकलून लावलं. त्यावेळेचा इतिहास आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. आज ह्या चौघांना हाकलून लावणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि जर ह्यांना हाकलून लावलं तरच आपलं नुकसान टाळणार आहे मित्रांनो. या जुबिलीला, जुबिली सारख्या या 92 कंपनीला हाकलून काढलं आणि त्यावेळेला महाराष्ट्र म्हणजे MSEB या संघटने या संस्थेची स्थापना झाली आणि हा कारोबार MSEB कडे गेला. म्हणजे आता तो MSEB कडं महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडे गेला आणि आता चाललेला आहे अदानी आणि या 3 लोकांच्याकडं. मित्रांनो या देशामध्ये ऑल देशामध्ये एक एक जर ठेकेदार ठेवून, हा देशामध्ये करोडो ठेकेदार होते, हा देशामध्ये लाखो ठेकेदार आहेत. हे तुमच्या आमच्यातले सर्वसामान्य मधनं शिक्षण घेऊन पुढे आलेले हे ठेकेदार आहेत. मित्रांनो, आज यांचे सुद्धा ठेकेदार आहेत. विचार करा, या सांगली नगरपालिका महापालिकेमध्ये जिल्हा परिषदमध्ये विविध ठेकेदार काम करालेत. असं जर देशाचा एकच ठेकेदार जर ठरवला तर मित्रांनो, सर्वसामान्य ठेकेदारांना जायचं कुठं? या लोकल ठेकेदारांनी जायचं कुठं? आज इलेक्ट्रिकलमध्ये जर देशाचा एकच ठेकेदार ठेवला तर मित्रांनो, तुम्ही बारीक विचार करा. आज तुम्ही माझा संबंध नाही, मी माझं फक्त घर बघणार, मी माझं फक्त दार बघणार आणि मी माझा परिवार बघणार म्हणून जर तुम्ही जीवन जगा लागला तर हा समाज बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मी पण काहीतरी समाजाचे देणं हे प्रत्येकानं म्हटलं पाहिजे आणि प्रत्येकानं थोडा वेळ आपल्या आयुष्यातला थोडा वेळ या संघटनासाठी दिला पाहिजे की जेणेकरून एक जनतेची संघटन पाहिजे आहे, कोणतरी या संघटनेमध्ये यायला पाहिजे आहे आणि ह्या जनतेची जी लूट चाललेली आहे या लुटीला थांबवलं पाहिजे आहे. मी लोकप्रतिनिधींना विचारतो, लोकप्रतिनिधींना विचारतो, मग आमदार खासदार कोणी असो त्यांना मी विचारतो, अरे बाबांनो, तुम्हाला या जनतेने निवडून दिलं रे, अरे तुम्हाला या जनतेने निवडून दिले, त्याची तर जरासरी काहीतरी ठेवा. मी तुम्हाला वाईट शब्दात बोलू शकतोय पण मला बोलायची आवश्यकता नाहीये, तुम्ही समजदार आहात. अरे या जनतेचं नुकसान जर करत असाल वरती बसून तर तुम्हाला खरंच निवडून येण्याचा अधिकार नाहीये. आणि जनतेला मी विनंती करतो मित्रांनो, आपलं मत विकून आपलं इनडायरेक्टली घर विका लागलाय, इनडायरेक्टली आपला जो इनाम इमान म्हणतोय, स्वतःची जी काय पावर असते ती विका लागलाय. तुमचं मत मौल्यवान आहे, या मताचा गैरवापर व्हायला लागलेला आहे. आणि मित्रांनो, म्हणून तर आपल्याला लुटा लागलेले आहेत. आता लुटून घ्यायचं का या लुटारसनी घालवायचं हा विषय तुमच्या हातात आहे. तो निर्णय तुम्ही घ्या, योग्य निर्णय घ्या. हे नवीन मीटर बसवण्यासाठी विरोध करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. अन्यथा तुम्हाला जर हे कसाब वर्ण पाहिजे असतील तर जरूर स्वीकारा, माझी काही हरकत नाही. धन्यवाद मित्रांनो.